नमस्कार. अर्जुन सचिनवरती खूपच चिडलेला असतो. अर्जुन सचिनला म्हणत असतो, खरं तर त्याच दिवशी घरच्यांना सर्व काही सांगून तुला अस्मिताईच्या आयुष्यातून कायमचं लांब करायला पाहिजे होतं, पण शेवटचा चान्स दिला. आता मात्र मला तुला या घरात सुद्धा पाहायचं नाही. तेवढ्यात कल्पना बोलते, अर्जुन तुला जर का हे सर्व माहिती होतं तर तू आम्हाला सर्वांना हे सर्व सांगायचं होतंस. आता मात्र या माणसाला धक्के मारून या घरातून बाहेर काढ. प्रतापराव सुद्धा खूपच चिडलेले असतात. प्रतापराव म्हणतात, या मुलाची सावलीसुद्धा माझ्या मुलीवरती पडता कामा नये. तेव्हा सचिन बोलतो, पण डॅड, मम्मा, मला समजून तरी घ्या. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन तुला सांगितलं ना, याला धक्के मारून बाहेर काढ. आणि तेवढ्यात अर्जुन सचिनला धक्के मारून बाहेर काढणार, तेवढ्यात पूर्णाजी मोठ्याने ओरडते, अर्जुन थांब. पूर्णाजीला बघून सर्वांना धक्काच बसतो. पूर्णाजी आतमध्ये आलेली असते. पूर्णाजी येताच अर्जुन बोलतो, पूर्णाजी तुला माहिती नाही, या माणसाने अस्मिताईचा विश्वासघात केलाय. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन मी सर्व ऐकलं, पण मोठ्या मोठ्याने बोभाटा करून काही गोष्टी साध्य होणार नाहीत. त्यावेळेला सचिन पूर्णाजीचे पाय धरत म्हणतो, पूर्णाजी आता तुम्हीच सावरा सगळं. पूर्णाजी, माझं अस्मीवरती खरंच खूप प्रेम आहे, मी तिच्याशिवाय नाही राहू शकत, माझ्या बाळाची शपथ घेतो. तेवढ्यात मात्र पूर्णाजी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली सचिनच्या लगावते आणि सचिनला बोलते, लाज नाही वाटत? जे मूल अजून जन्माला सुद्धा आलं नाही त्याची खोटी शपथ घेताना? अरे तू तुझ्या बायकोचा विश्वासघात केलास तर तू तुझ्या जन्माला न आलेल्या मुलाची सुद्धा शपथ खोटीच घेऊ शकतोस. तेव्हा सचिन बोलतो, पूर्णाजी, पूर्णाजी निदान तुम्ही तरी असं बोलू नका, तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र पूर्णाजी मोठ्यानी बोलते, बस झालं, माझ्या नातीने तुझ्यासाठी सगळी स्वप्न त्याग केली, इतकी वर्ष तुझ्यासाठी ती इथे थांबली, तुझी वाट बघत राहिली, पण तू मात्र तिचा विश्वासघात केलास. कल्पना, सचिनच्या आई वडिलांना फोन लाव आणि लवकरात लवकर त्यांना घरात बोलवून घे. हे ऐकून सचिन घाबरतो. सचिन लगेच बोलतो, प्लीज प्लीज पूर्णाजी, आईबाबांपर्यंत कशाला गोष्टी नेताय? त्यांना जर का कळालं तर त्यांना खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा लगेच मोठ्याने पूर्णाजी बोलते, लाज नाही वाटत? माझ्या मुलीचा विश्वासघात केलायस, माझ्या नातीचं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस आणि परत म्हणतोयस की तुझ्या आईला धक्का बसेल म्हणून. अरे बसू देत की, त्यांचे संस्कार तरी त्यांना कळू देत.
तुझ्यावरती केलेले संस्कार तू कसे राख रांगोळी केलेस हे तरी त्यांच्या लक्षात येऊ देत. प्रत्येक वेळेला तुझे आई वडील माझ्या नातीबद्दल बोलत असतात, पण स्वतःचा मुलगा कसा आहे हे त्यांच्या लक्षात आणून द्यायची हीच खरी वेळ आहे. कल्पना, तुला कळत नाही का मी काय सांगितलं ते? सचिनच्या आई वडिलांना लवकरात लवकर बोलावून घे. तेव्हा कल्पना बोलते हो, आणि लगेच कल्पनाने सचिनच्या आई वडिलांना फोन लावलेला असतो. तेव्हा मात्र सचिन खूपच घाबरलेला असतो. सचिनला काय करावं तेच कळत नसतं. त्यावेळेला सचिन बोलतो, प्लीज हे सर्व तुम्ही मॉम डॅडपर्यंत का नेताय? तेवढ्यात कल्पना फोन लावतेच आणि त्याच वेळेला सचिनची आई फोन उचलते आणि ती बोलते, कल्पना ताई, अहो इतक्या दिवसांनी तुम्ही आज फोन केलात, अस्मिता तर बरी आहे ना? तेव्हा लगेच मोठ्याने कल्पना बोलते, खरं सांगू का ताई, कारणच तसं आहे आणि तुम्ही लवकरात लवकर इकडे आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच सचिनची आई बोलते, काय झालंय, सगळं काही ठीक आहे ना, अस्मिता तर बरी आहे ना? तेव्हा कल्पना बोलते, बोलायला गेलं तर हो आणि नाही म्हटलं तर नाहीच. हे ऐकल्यानंतर सचिनच्या आईला धक्का बसतो. त्यावेळेला कल्पना बोलते, तुमच्या मिस्टरांना सुद्धा घेऊन आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मोठ्यानी सचिनची आई बोलते, काय झालं हे तुम्ही मला सांगा तरी. पण कल्पना बोलते, तुम्ही या म्हणजे सर्व गोष्टी तुम्हाला कळतील. तेव्हा मात्र सचिनची आई बोलते, हो आम्ही आलोच. इकडे पूर्णाजी सचिनला म्हणत असते, सचिन विचार कर, तुझ्या आई वडिलांच्या कानावरती ही गोष्ट जेव्हा पडेल तेव्हा त्यांना किती मोठा धक्का बसेल. सचिन तू विचारच करू शकत नाहीस. तेव्हा सचिन बोलतो, प्लीज प्लीज आजी हे सर्व थांबवा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, पूर्णा आजी तू योग्य तो निर्णय घेतलायस. पूर्णा आजी प्लीज प्लीज लवकरात लवकर हा निर्णय तू अवलंबावा एवढीच इच्छा आहे. अस्मिताईला कायमचं या माणसापासून दूर कर. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन अस्मिता माझी सुद्धा नातच आहे, जेवढी तुला तिची काळजी आहे ना तेवढी मला सुद्धा आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, या माणसाला मला सोडायची नाही, या माणसाला मला त्याची लायकी दाखवायची आहे आणि त्यासाठी मी काही करेन, शांत बसणार नाही. तेव्हा मात्र खूपच चिडचिड अर्जुनची झालेली असते. तेवढ्यात मात्र तिथे सचिनचे आई वडील आलेले असतात. सचिनचे आई वडील खूपच घाबरलेले असतात. तेवढ्यात पूर्णाजी हात जोडून त्यांना नमस्कार बोलते आणि त्यांना घरात या असं बोलते.
सचिनची आई बोलते, पूर्णाजी काय झालंय? पूर्णाजी बोला ना. अस्मिता अगं तुझी तब्येत बरी आहे ना? पण अस्मिता मात्र खूप रडत असते. तेव्हा लगेच सचिनची आई बोलते, अस्मिता अगं एवढं रडायचं नसतं बाळा, नको रडूस एवढं, स्वतःला त्रास करून का घेतेस, तुला कळतंय का? अस्मिता अगं जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच अस्मिता बोलते, मग काय करू, माझं नशीबच फुटकं आहे, मला कळतच नाही की काय करावं ते, मला तर आता कोणत्याच गोष्टींचा विचारच करायचा नाही. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, आता सगळं काही संपल्यात जमा आहे, काय आहे ना तुमच्या मुलाला विचारा त्यांनी काय केलंय ते. तेव्हा मात्र सचिनची आई बोलते, सचिन काय झालंय? सचिन तू सांगणार आहेस का? जे काही आहे ते स्पष्टपणे सांग सचिन. तेव्हा लगेच सचिन बोलतो, प्लीज सर्वांनी तुम्ही शांत व्हा, एवढा आकांडतांडव करायची गरज नाही, मम्मा प्लीज शांत होशील का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सचिन पहिल्यांदा तुझ्या आईला सांग नक्की काय झालंय ते. सचिन तू कसं वागतोयस कळतंय का तुला? सचिन अरे जरा तरी विचार कर. तेव्हा लगेच सचिन बोलतो, पूर्णाजी मी तुम्हाला एवढं समजवण्याचा प्रयत्न करतोय पण तुम्ही मात्र ऐकतच नाही आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, आता या विषयावर मला वाद घालायचा नाही, लवकरात लवकर हे सर्व मला थांबवायचं आहे. तेवढ्या सचिनची आई बोलते, पण पूर्णाजी काय झालंय? तेव्हा पूर्णाजी बोलते, कसं सांगू मी तुम्हाला तेच कळत नाही आणि कोणत्या तोंडाने सांगू. अहो जे काही चालू आहे ना ते खूपच भयानक चालू आहे. तुमच्या या मुलाने हद्दपार केले, त्याने माझ्या अस्मिताचा विश्वासघात केलाय आणि यासाठी तर मी त्याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सचिन बोलतो, पूर्णाजी बस, कशाला उगाच गोष्टी वाढवतेस? पूर्णाजी प्लीज समजून घ्या ना, असं का करताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही, हा विषय इथल्या इथे संपला तर बरंच होईल आणि प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, आता सगळं संपल्यात जमा आहे, मला हा विषय नाही वाढवायचा आणि हे सगळं मला इथल्या इथे थांबवायचंच आहे. तेव्हा मात्र तिची खूप चिडचिड होते. त्याच वेळेला पूर्णाजी बोलते, ऐकायचं आहे तुमच्या मुलाची थेरं. आणि पूर्णाजी सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही सांगत असते. हे ऐकताच सचिनची आई सचिनला चांगलंच थोबडवते आणि म्हणते, का सचिन का असा विश्वासघात का केलास?
अरे या पोरीने तुझं काय वाईट केलं होतं सांग ना. तुझ्यावरती भरभरून प्रेम केलं. तू बाहेरगावी होतास तेव्हा ती बिचारी इथे तुझ्या आठवणीत राहायची, पण कधीही परपुरुषाकडे वाकड्या नजरेने तिने पाहिलं नाही आणि तू मात्र तिच्याशी असं वागलास. सचिन, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच सचिन बोलतो, प्लीज प्लीज मला समजून घ्या, मी मुद्दामून नाही केलं. तेव्हा मात्र सचिनची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच अस्मिता बोलते, ते काही नाही, मला हा माणूस माझ्या नजरेसमोर सुद्धा नको आहे, प्लीज या माणसाला इथून घेऊन जा. तेव्हा मात्र सचिनची आई सचिनला बोलते, सचिन बोल, काय करायचं आहे? अरे तिच्या पोटात तुझं बाळ वाढतंय आणि तू मात्र असं वागतोयस. सचिन, अरे जरा तरी विचार कर. तेव्हा मात्र सचिन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सचिन मोठ्याने बोलतो, पुरे झाला आता, आता हा विषय मला वाढवायचाच नाही, हे सर्व संपल्यातच जमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सचिनचे आई वडील नक्की कोणाची बाजू घेतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.